अ, मी श्रद्धा राठी, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. माझ्याकडे अनेक पालकांचे तक्रार आले होते की त्यांच्या मुलांवर मारहाण वगैरे झाली आहे. जे जैन मुलं आहेत त्यांना फोर्सफुली नॉनव्हेज खाय खायला दिलं होतं त्या स्कूलमध्ये. मग जेव्हा आम्ही सखोल चौकशी केली तर कळालं की त्यांच्याकडे युडाईस नाही, इंडेक्स नंबर नाही. इंडेक्स नंबरही ते दुसऱ्या शाळेचं यूज करत होते त्यांच्या रिपोर्ट कार्ड्सवर. ह्याच्यानी म्हणजे मुलांचं भविष्य पण ते एकदम थराला घेऊन चाललेत, कारण मुलांचं ॲडमिशन होत नाही जर तो युडाईस नंबर आणि दुसऱ्या शाळेचा युडाईस नंबर मॅच असला तर. तर माझी अशीच विनंती आहे की कठोरात कठोर कारवाई करावी आणि त्यांचं जे दंड आहे शासनाचं दर वर्षाला लाख रुपये आणि नाही दिलं दंड तर दिवसाला दहा हजार रुपये असं, तर ते दंड आकारण्यात यावं आणि आम्हालाही त्याची रिपोर्टिंग व्हावी की त्यांनी खरंच कारवाई पूर संपूर्णपणे पार पाडली आहे का नाही.
आता तुम्ही ह्या अ, ही जी शाळा आहे ह्याच्यात तुम्ही गुन्हा दाखल केलेला आहे?
हो, गुन्हा कालच दाखल झालेला आहे हडपसर पोलीस स्टेशनला. आता आम्हाला एवढीच विनंती आहे की त्याच्यावर कारवाई सुद्धा झाली पाहिजे. फक्त गुन्हा दाखल होऊन ते पोलीस फक्त त्यांचे हे साईडला नाही होऊ शकत, त्यांना शिक्षाही झाली पाहिजे की पुढं हा जर हा एक पिक्चर समोर आला की असं आपण केलं तर शिक्षा होती, आ- पुढचे दहा पालकही वाचतील आणि श- असे शिक्षेचं माहेर घरामध्ये असे गुन्हाही घडणार नाही.